आवाजावरूनच कळतंय ना की चिवडा किती मस्त कुरकुरीत झालाय. नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला बाजारातल्यासारखा अगदी कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा घरी कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. हा जर चिवडा तुम्ही बाजारात बघितला तर शंभर रुपये किलो तुम्हाला अगदी सहज मिळतो, पण घरी असलेल्या साहित्यामध्ये अगदी मस्त असा कुरकुरीत चिवडा कसा करायचा आहे त्याच्यासाठी मी टिप्स आणि ट्रिक्स दिल्यात, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुरकुरीत बटाट्याचा चिवडा तयार करण्यासाठी इथे मी पाच बटाटे घेतलेत, असे मोठ्या साईजचे मी बटाटे घेतलेत. बटाट्याचा चिवडा तयार करण्यासाठी कसे बटाटे हवेत तर बटाटे घेताना एकदम असे ताजे बटाटे घ्यायचे. हे बघा, असे म्हणजे स्किन थोडी चकाकी असते स्किनला, आणि तुम्ही असं जर दाबून बघितलं तर बटाटा दबत नाही आहे, एकदम असा कडक असा बटाटा आहे. अशा पद्धतीचे आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. सध्या बाजारामध्ये नवीन बटाटे येत आहेत तर तेच बटाटे तुम्ही चिवडा करण्यासाठी घ्या, कारण की नवीन बटाट्यामध्ये थोडा स्टार्च कमी असतो, तर चिवडा खूप दिवस टिकतोसुद्धा आणि असं एकदम क्रिस्पी पण राहतो. तर आता ह्या बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही तुम्ही साल काढत असताना बघू शकता की साल एकदम पातळ आहे, नवीन बटाट्याची साल एकदम पातळ असते. पण जर तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर नवीन बटाटा कसा असतो हे जर ओळखू नाही आलं ना, तर चिप्स आणि चिवडा तयार करण्यासाठी इंदोरी बटाटा वापरतात, तर तुम्ही मार्केटमध्ये गेल्यानंतर तो बटाटा आणू शकता. फक्त बटाटा घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्याच्यावरती ग्रीन स्पॉट असेल ना तर तो बटाटा नाही वापरायचा, बाकी तुम्ही वापरू शकता. तर आता हे बघा, आपले हे सगळे बटाटे किसून झालेत. मी एका बाउलमध्ये असं पाणी घेतले आणि ह्याच्यामध्ये हे बटाटे ठेवलेत, साधंच पाणी आहे. आता ह्या बटाट्याचा आपल्याला किस तयार करून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे अशी किसणी आहे, ही एकदम बारीकवाली किसणी माझ्याकडे आहे. तुमच्याकडे जाडसर असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता या किसणीतून कसा किस करायचा आहे तर किसणी घेतल्यानंतर हे बघा, एकाच डायरेक्शननी असा बटाटा आपल्याला फिरवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचा असा किस पडतो. तर हे बघा, अशा पद्धतीने हा एकदम बारीक पातळ असा ह्या किसणीने किस पडलाय. जर तुमच्याकडे थोडी जाडसर असेल ना छिद्रांची किसणी तर त्या किसणीचा वापर तुम्ही करू शकता. माझ्याकडे सध्या अशीच बारीक होती. तर हे बघा, या पद्धतीने असा खीस पडलाय. तुम्हाला जर आवडत असेल असा एकदम बारीक खीस तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा तयार करू शकता. मी आणखीन तुम्हाला एक ऑप्शन सांगते, जर तुमच्याकडे खिसणी नसेल ना तर कसं खीस करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी असा एक बटाटा घेतलाय आणि चाकूने मी अशा स्लाइस करून घेते. तुम्ही बघू शकता की मी एकदम पातळ अशा स्लाइस करते. तुम्हाला जितकं पातळ करता येईल ना तितकं पातळ आपल्याला ह्याच्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की स्लाइस करताना आपला हात थोडा सांभाळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला हातच नाही कट होणार. तर आता हे बघा, अशी एकदम पातळ मी स्लाइस तयार करून घेतली आहे. हे बघा, असं कडेला बघितलं ना तर एकदम पातळ अशी स्लाइस ही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने तयार करू शकता किंवा मार्केटमध्ये स्लायसर पण येतं ज्याने आपण चिप्स तयार करतो, तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पण एक साधा मी हा तुम्हाला एक ऑप्शन सांगितलेला आहे इथे. आता हे बघा, पूर्ण अशा स्लाइस पातळ आपल्या करून झाल्यानंतर ना एकावरती एक अशा करून घ्यायच्या आहेत.
आणि एकावर एक केल्यानंतर असं चाकूनी साईडनी असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की एकदम मस्त असा आपला पातळ असा खीस तयार झाला आहे. जितकं तुम्हाला पातळ करता येईल ना तितकं पातळ आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं वाटतंय का बघून की आपण ते हाताने तयार केलंय? असं वाटतंय की ते मशीननीच आपण कट करून घेतलंय आणि एकदम मस्त असं पातळ आणि बारीक आपलं कट करून झालंय. तर ह्या पद्धतीने तुम्ही असा खीस तयार करून घेऊ शकता. तर आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळा खीस तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी सगळ्या बटाट्यांचा खीस तयार करून घेतलाय आणि हा खीस मी पाण्यामध्ये टाकलाय. हा खीस पाण्यामध्ये का टाकायचा आहे तर त्या बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो ना तो सगळा निघून जातो, त्याच्यासाठी ह्या खीसला दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की पाणी एकदम स्वच्छ दिसतंय तुम्हाला. तर दोन वेळेस मी हा खीस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता खीस आपल्याला वाळून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे एकदम सगळं त्याच्यातलं पाणी निघून गेलं ना की मग ते आपल्याला तळायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी एक सुती कापड घेतलाय आणि ह्याच्यावरती असा हा आपल्याला खीस टाकायचा आहे. हा सुती कापड का वापरायचा आहे, कारण की सुती कापडामुळे ते एकदम जे काही ओलसरपणा आहे तो सगळा निघून जाईल. आणि हा सुती कापड ना थोडा फॅनखाली ठेवायचा, म्हणजे ते कोरडं पण होईल आणि फॅनमुळे तो खीस चांगला सुकेलसुद्धा, म्हणजे ज्यावेळेस आपण तळू ना त्यावेळेस ते तेल अंगावर आपल्या येणार नाही. तर हे बघा, ह्या पद्धतीने असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि असाच खीस आपल्याला पाच मिनिट पंख्याखाली ठेवायचा आहे. पण खीस स्वच्छ धुवून घेतला आहे त्याच्यामुळे तो काही फार लालसर पडत नाही. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी हा खीस पूर्ण सुकवून घेतलेला आहे आणि एकदम खीस आपला पांढरा शुभ्र दिसतोय. आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल, शेंगदाणा तेल खात असाल किंवा तूप असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे तळू शकता. तर इथे मी शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. तेल गरम झालं ना की त्याच्यामध्ये असा सावकाश खीस सोडायचा. खीस सोडला ना की दोन मिनिट त्याला हलवायचंच नाही आहे आणि नंतर त्याला चमचा लावायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता की खीस एकदम पांढरं शुभ्र झाला आहे आणि ज्यावेळेस खीस पूर्ण असा छान तळून होतो ना, क्रिस्पी होतो ना, तर तो सुटतो. म्हणजे बघा तुम्ही बघू शकता की एकदम तो असा वेगवेगळा झालेला आहे, कुठे चिकटलेला नाही आहे आणि असं चिकटलेला नाही आहे, एकदम वेगवेगळा झाला आहे. म्हणजे हा आपला खीस छान असा तळून झाला आहे. हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही खीस बघू शकता की अगदी पांढरा शुभ्र असा आपला हा खीस तयार करून झाला आहे. उद्या एकादशी येते, महाशिवरात्री येते, तुम्हाला जर असं काही तळलेलं खाण्याची इच्छा होत असेल, चिवडा खाण्याची इच्छा होत असेल ना, तर अगदी अर्ध्या तासामध्ये हा आपला मस्त बटाट्याचा चिवडा तयार करून होतो. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर हा किस तळून झाल्यानंतर आपल्याला उरलेला सुद्धा बाकीचा सर्व किस असाच ह्याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही तळतानाच मला बघू शकता की अगदी पांढरा शुभ्र आपला हा बटाट्याचा किस तयार झाला आहे. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे मी थोडे शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकले. म्हणजे आपण चिवडा तयार करतोय तर त्याच्यामध्ये शेंगदाणे नसेल तर तो चिवडा काय खायचा नाही का. तर केव्हाही असं बटाट्याचा किस असेल ना तर त्याच्यामुळे तळलेले जर शेंगदाणे तुम्ही टाकले ना तर खायला एकदम अप्रतिम लागतात.
तर आता शेंगदाणे आपले छान असे तळून झाले. आता ह्याच तेलामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स टाकलेत. मी याच्यामध्ये बदाम आणि काजू वापरले. तुम्हाला जर आणखीन कोणते ड्रायफ्रूट्स हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर आता आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा तळून झालेत. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मिरचीचे काप टाकायचे, मिरचीचे तुकडे टाकायचे. मिरचीचे तुकडे जेव्हा आपण टाकतो ना त्यावेळेस गॅस कमी करायचा आहे, कारण की मिरची एकदम तेलामध्ये उडते अंगावरती. तर मिरचीसुद्धा आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. मिरची ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा जर तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही या चिवड्यामध्ये टाकू शकता. तर बघा आता आपली मिरचीसुद्धा छान तळून झाली आहे. मिरचीसुद्धा आता काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. तर आता आपल्याला चिवडा तयार करायचा आहे. तर बाउलमध्ये मी असा बटाट्याचा किस घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर याच्यामध्ये तळलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्याच्यासोबतच जे आपण शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स टाकले ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचे. एकदा सगळं असं हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चिवड्याचा कलर्स बघू शकता, अगदी पांढरा शुभ्र आपला हा असा चिवडा तयार करून झालाय आणि एकदम मस्त असा टेम्पटिंग आपला हा चिवडा दिसतोय. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा सेंधव मीठ टाकले. त्याच्यासोबतच इथे मी पिठी साखर टाकली आहे. तर साधारण दीड चमचा याच्यामध्ये मी पिठी साखर टाकली आहे. तुम्हाला थोडं गोड जास्त हवं असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार ह्याच्यामध्ये साखर कमी जास्त टाकू शकता. आणि हे आता सर्व एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये तळलेला कढीपत्तासुद्धा टाकू शकता. आणि जर तुम्हाला थोडं आणखीन तिखट हवं असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकू शकता. हे सर्व आता एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, असं मिक्स करतानाच तुम्ही आवाज ऐकू शकता की एकदम मस्त असा क्रिस्पी आपला हा बटाट्याचा चिवडा तयार करून झालाय. तर हा आपला मस्त पांढरा शुभ्र कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा तयार करून झालाय. तर ह्या एकादशी आणि महाशिवरात्रीला हा चिवडा नक्की करून पहा आणि तुम्हाला माझा हा चिवडा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.